अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसं बघायला गेलं तर सर्वात मोठा मानला गेलेला हा जयभीम फेस्टिवल आणि या फेस्टिवलला नेहमीच या ठिकाणी या समाजाच्या तळागाळामध्ये अत्यंत चांगलं काम करणारे, समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीची प्रतिष्ठा मिळवली मान्यवर हजेरी लावत असतात. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सन्माननीय आमच्या थोरल्या भगिनी अरुणाताई बर्गे, या ठिकाणी या जिल्ह्याची आणि या जिल्ह्यातल्या रुग्णांची अत्यंत चांगल्या पद्धतीने सेवा करत असलेले जिल्हा शल्य चिकित्सक सन्माननीय खाडे सर, करपे सर. तर बाबासाहेबांचं कार्य अत्यंत मोलाचं आहे. बाबासाहेबांनी फक्त इथल्या दीनदलित दुबळ्या लोकांसाठी कार्य केलेलं नसून जा-, सबंध जाती धर्मातल्या लोकांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा लढा दिलेला आहे, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचा जागर हा अविरतपणे चालू राहिला पाहिजे. सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांनी या जयभीम फेस्टिवल नावाचं रोपटं लावलं होतं आणि या रोपट्याचं आज या ठिकाणी वटवृक्ष होताना आपल्याला दिसत आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना, दलित समाजामध्ये काम करत असताना, समाजाच्या तळागाळाशी जाऊन काम करत असताना किशोरभाऊंच्या मनामध्ये एक विचार आला आणि किशोरभाऊंनी त्यावेळेस बोलून दाखवलं होतं की जयभीम फेस्टिवल आपणाला या ठिकाणी चालू करायचं आहे. बघा, या ठिकाणी बाबासाहेब म्हटलं तर पूर्वीचा महार आणि आत्ताचा बौद्ध, अण्णाभाऊ म्हटले तर माता ज्योतिबा फुले म्हटलं तर माळी समाज, आणि या समाजाच्या बाहेर या ठिकाणी या महापुरुषांना च्या जयंत्या किंवा अन्य कुठल्या गोष्टी होत नव्हत्या. बाबासाहेब हा प्रत्येकाच्या घरामध्ये गेला पाहिजे, हा विचार प्रत्येकाच्या घरामध्ये गेला पाहिजे, प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार प्रत्येकाच्या डोक्यामध्ये गेले पाहिजेत, महापुरुषांचे विचार प्रत्येकाच्या डोक्यामध्ये गेले पाहिजेत. या उद्देशानं या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती सगळ्या जाती धर्मातली लोक एकत्र येऊन ही केली. बाबांची जयंती आली की बौद्ध समाजाचे आमचे बांधव पुढे येतात आणि ती जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतात. पण या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती ही इतर समाजातल्या लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केली पाहिजे आणि बौद्ध समाजाचे आमचे बांधव या ठिकाणी आमच्या पाठीशी उभ्या खंबीरपणे असतात.
परवा दिवशी महेंद्र गायकवाड आणि आम्ही एकत्र चर्चा करत होतो, त्याच्यामध्ये हा निघालेला विषय होता की फक्त बौद्ध समाजाने आता काय करायचे तर बाबासाहेब हा इतर जाती धर्मामध्ये कसे कसे पोचले पाहिजे त्यांचे विचार या ह्याच्यासाठी अविरतपणे प्रयत्न करायचे, याच्यासाठी काम करायचे. आणि या भीम फेस्टिवलचा हा एकमेव उद्देश घेऊन गेल्या सतरा वर्षापूर्वीपासून आम्ही या ठिकाणी अविरतपणे काम करतो.
सर्वप्रथम आज आम्हाला बोलवलं असे आपल्या सर्वांचे लाडके माननीय सन्माननीय संदीप भाऊ शिंदे यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आज पहिल्यांदा तुमच्या समोर व्यक्त होतोय आणि ही जयंती आपण विचारांची साजरी करतोय. अहो उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, त्या उजाड पुण्यात, अहो उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, अहो उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. मग त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हे शोभाच पायगुण आलं बहरून सार पुण, आलं बहरून सार पुण, आलं बहरून सार पुण. हे शोभाच पायगुण आलं बहरून सार पुण, आलं बहरून सार पुण, आलं बहरून सार पुण. माझ्या भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर, भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. की तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया, छत्रपति शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया, और कलम चलाकर भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया.
भीमाचा हातगुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हातगुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हे भीम मोत्याचा हार ग मा. हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, हे भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
हे गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, नायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले. त्याचे मानूच्या छातीत भाले, त्याचे मानूच्या छातीत भाले. कि मेरे भीम जैसे आज किसी में बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. मेरे भीम जैसी आज किसी में बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेताओं में तो नेता बनने की औकात नहीं. हे गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले. त्याचे मानूच्या छातीत भाले, त्याचे मानूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले. भीम विचाराला, भीम विचाराला, भीम विचाराला धार ग मा, भीम विचाराला धार ग मा. हा विचार हा सर्व दूर आहे आणि या विचाराला जर कुणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत राहू शकत नाही, कारण कि सीना हमारा फौलाद है और बाबा साहब की औलाद है. इसलिए कहना है क्या की आज ज्या विचाराला जर कोणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही काय करू शकतो, काय केलं पाहिजे. म्हणून प्रताप सिंग दादा बोदडे म्हणतात की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर. कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, कटने की छोड़ आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, अरे उस सर फिरे के हाथ छाटने की बात कर, हाथ छाटने की बात कर. हे भीम विचाराला धार ग मा, भीम विचाराला धार ग मा, भीम.
निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.